सर, अमृतनगर नाक्यावर जे आहे 20/5/2025ला एक मर्डर झाला होता. काय कारण होता, कशामुळे हा मर्डर झालेला आहे?
20/5 रोजीची जी घटना आहे त्यामध्ये जो आपण जो फिर्यादी आहे ह्या गुन्ह्यातला आशिफ अक्रम कुरेशी ह्याच्याकडे जेव्हा आपण चौकशी केली त्यावेळेला त्यांनी अशी आपल्याला हे सांगितले की जे त्यांच्याकडनं जे भाजीपालाचा थेला आणि फ्रूट्स हे जे दुकान बंद करून पैशाचा हिशोब करत होते त्यावेळेला ह्यातले जे आरोपी आहेत ते तिथे आले आणि जो मयत इसम आहे अशरफ ह्याच्या खिशाला वगैरे हात लावून त्याची मस्करी चालली होती. त्यावेळेला मग हा जो फिर्यादी आहे तो पण तिकडेच होता, तर त्याच्यावरनं त्यांचं थोडंसं भांडण वगैरे झालं, त्यांनी त्याला मारून त्याला तिकडनं हाकलून दिलं होतं. आणि ज्यावेळेला फिर्यादी आणि जे मयत इसम घरी जायला निघाले होते स्कूटीवरून त्यावेळेला दर्गा गल्ली रोडला जेव्हा आले तेव्हा तो जे दोन मुलं आली होती, रोशन आणि दुसरा एक जो आहे रहीम, रोशन आणि रहीम, त्यापैकी रोशनने दर्गा गल्लीला गाडी अडवली आणि त्यावेळी त्याचे वडील रईस हे पण तिकडे होते आणि त्यांनी त्याला जा विचारला की तुम्ही ह्याला मारायला नाही पाहिजे, तू का मारलं म्हणून. तेवढ्यात रोशनने फोन करून त्याच्या भावांना बोलून घेतलं तिकडे आणि त्याच्या भावाला बोलून घेतल्यानंतर मग त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि मग मारामारी झाली. मग ते हत्यार वगैरे लागून जो फिर्यादीला पहिले हातावर वार केला तेव्हा फिर्यादी थोडासा मागे सरकला आणि ज्या अशरफमुळे ते भांडणं झाली होती त्याच्यावर मग त्यांनी हल्ला केला.
सर, या कारणाचं जे मर्डरचं कारण असं दाखवण्यात येत आहे की नशामुळे हे कारण झालेलं आहे, तर यामध्ये कितकी गोष्ट खरी आहे?
नाही, हे जे आहेत अशरफ आणि जो रोशन आणि तिथे हे आहेत हे त्यांचे लहानपणीचे मित्र आहेत आणि ते एका शाळेत जायचे असं आम्हाला प्राथमिक माहिती मिळते आणि ते पूर्वी मित्र आहेत चांगले आणि त्यांची मजामस्ती चालू असते, पण त्याचं ते मजामस्तीचं पर्यवसन हे भांडणात झालं आणि नंतर ही घटना घडली आहे.
सर, ह्या गुन्ह्यात आरोपी किती आणि काय कलम लावले?
आता ह्याच्यामध्ये आपण 4 आरोपी आपल्याला निष्पन्न होत आहेत, त्यातले आपण 2 आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि आपण जे जुनं 302 कलम आहे आणि 34 कलम आपण लावलेले आहेत त्याच्यामध्ये.
सर, या आरोपीमध्ये आपण कित्येक लोकांना अरेस्ट केलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे आणि कोणी फरार वगैरे आहे का?
आपण 2 लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि अधिक चौकशी करतो. आपण ते रईस शेख जे त्यावेळेला हजर होते त्यांचा पण आपण शोध घेतोय, त्यांना घेऊन त्यांनाही आपण अटक करू.
सर, नशेचा अजूनपर्यंत आपण पाहत असाल, लोक जे आहे काही घटना घडल्या म्हणजे आता मध्ये पण त्या मुलीची घटना घडली होती आणि त्यामध्ये पण नशेचा कारभार, नशामुळेच ते घटना घडलेली असं दाखवण्यात आलेलं आहे. यामध्ये कित्येक गोष्ट खरी आहे का? सगळ्या नशेच्यावरच हे काम होतात का?
आता मुंब्र्यामध्ये असं झालं आहे की एखादी काही घटना झाली की ते त्याला नशेचं स्वरूप दिलं जातं की ते नशेमुळे झाले असं झालं आहे. आणि आपण तुम्ही बऱ्यापैकी बघाल की आपण मुंब्रा पोलीस स्टेशनने आता मागच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ MD जे आहेत ते 1 कोटी 33 लाखाचं जवळजवळ MD आपण पकडलं होतं. आणि त्याचबरोबर चरस जे आहे 4,43,000चं चरस पकडलं होतं. आणि जे सिरप जे आपण सांगतो, बॉटल्स सांगतो, ते बॉटल पण 4 लाखाचे, म्हणजे जवळजवळ 1 कोटी 54 लाखाचं आपण अंमली पदार्थ पकडलं होतं. त्यामुळे असं आपण म्हणू शकत नाही की ह्या सगळ्या गोष्टी नशेमुळे होतात. आपण तेवढीच आपल्या कारवाई देखील वाढलेल्या आहेत.
सर, यामध्ये असे मुंब्र्यामध्ये चर्चा आहे का नशामुळे ही घटना घडलेली आहे. आपण लोकांना म्हणजे याच्यावर काय आवाहन करणार, काही अशा गोष्टींवर विश्वास करू नये काय?
लोकांना एवढंच आव्हान असणार आहे की ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतात त्याची शहानिशा करा, नक्की ते कशामुळे झाले, काय झाले आहे त्याचं खात्री करा, नंतरच त्याच्यावर तुम्ही काय असेल ते चर्चा करा आणि पुढे त्यावर ज्या तुमच्या काही पुढच्या गोष्टी आहेत त्या करा.
सर, आता जे दोन लोकांना अरेस्ट केलेलं आहे त्यामध्ये काय त्यांना कोर्टातर्फे काही PC वगैरे भेटलेली आहे का?
हां, ते दोन त्यांना 29 तारखेपर्यंत PC भेटलेले आहे.
वडील जे रईस शेख ते मिसिंग आहे असं ऐकण्यात आलं. त्यांच्या पण बोटाला काही दुखापत झालेली आहे आणि ते मिसिंग आहेत, फरार आहे.
बरोबर आहे.
तर त्यांना शोधण्यासाठी काही आपली टीम तयार केलेली आहे का?
त्यांच्या हाताला लागला आहे असं आम्हाला कळतं आहे, अजूनपर्यंत ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांच्या हाताला लागलं एवढं नक्की जे फिर्यादीने सांगितलं की ते त्या घटनेदरम्यान त्याच्या जे रईस शेख म्हणून जो ह्यातले आरोपी आहेत त्यांचा बोटाचा अंगठा तुटलेला आहे म्हणून, तर ते एवढे इंजुरी आहे सांगितल्यानंतर कुठेतरी ते हॉस्पिटलाइज असणार आहेत, तर आपण त्या पद्धतीने त्यांचा शोध घेत आहोत.